जागतिक एड्स दिवसाच्या निमित्ताने Pernod Ricard India Foundation, Child Survival India आणि ग्रामपंचायत कवडासर यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी कवडासर गावात कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सीएसआयचे सहाय्यक प्रकल्प व्यवस्थापक नितीन वानखेडे यांनी सूत्रसंचालन केले आणि फार्मासिस्ट राकेश ढाकणे सर आणि आरोग्य शिक्षक कृष्णा पवार यांनी उपस्थित समुदायाला जागतिक एड्स दिवसाबद्दल जनजागृती केली. एड्सची लक्षणे, कारणे, समज, गैरसमज आणि उपाययोजना याबद्दल सविस्तर माहिती दिली गेली. तसेच लोकांसोबत प्रश्नमंजुषा स्पर्धा घेतली गेली आणि उपस्थित लोकांच्या माहितीची चाचणी घेतली गेली. विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. त्यातून नंबर काढले. त्यामध्ये प्रथम क्रमांक भरत चौधरी, द्वितीय क्रमांक कल्पना ब्राह्मणे, तृतीय क्रमांक हरिदास कराटे आणि चौथा क्रमांक विलास चौधरी यांनी घेतले व त्यांना बक्षिसे देण्यात आली. तसेच माजी सरपंच कृष्णा राऊत यांनी सुद्धा एड्स बद्दल माहिती दिली. नंतर डाटा ऑपरेटर मेघा गायकवाड यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमात 50 नागरिकांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचा उद्देश एड्सची जागरूकता वाढवण्यासाठी आणि एड्स बद्दलच्या मिथकांचा नाश करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. या कार्यक्रमात गावातील सरपंच ताराबाई राऊत, माजी सरपंच कृष्णा राऊत, आशा सेविका रत्ना महाले, अंगणवाडी सेविका शांता पाडवी, लिपिक युवराज गवळी, शिपाई चंदर महाले, शंकर राऊत तसेच सीएसआय संस्थेचे सहाय्यक प्रकल्प व्यवस्थापक नितीन वानखेडे, वैद्यकीय अधिकारी doctor Abhishek Sakharkar, pharmacist Rakesh Dhakane, health educator Krishna Pawar, data operator Megha Gaikwad, Ajay Taskar आदी महिला वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.